पुण्यसलिला पावन गोदावरी मातेच्या पवित्र तीरावरती हे तीर्थक्षेत्र कानसूर या नगरीमध्ये अनेक वर्षांची परंपरा लाभलेली आणि या कानसूरकर महाराजांच्या परंपरेनुसार हा फार पूर्वीपासूनचा हा 3 दिवसाचा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या उत्सवातील आजची ही दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा आपल्या फडाचे मालक परमादरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य दादा असतील, परमादरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य भाऊ असतील, यांच्या माध्यमातून आमचे परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण परमस्नेही महाराजांच्या सूचनेवरून ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. या सेवेकरता अवघा अनिला परिवार, मला वाटते वारकरी संप्रदायातील तोलामोलाचे दिग्गज मंडळी, अभ्यासू मंडळी आणि अभ्यासू असून सेवाधारी मंडळी आज कानसूर नगरीमध्ये एकत्र जमलीत. विठ्ठला. आज फक्त हा आनंदच उपभोगायचा आपण या मंडळीचा. मला तर ही आपण सर्व गुरुस्थानी आहात, उत्कृष्ट साथ संगती करता प्रामुख्यानं ही लाभलेली सर्व गुरुतुल्य मंडळी, यामध्ये प्रामुख्यानं मृदंगाची साथ वारकरी रत्न म्हणजे मृदंग भीष्म हरिभक्तीपरायण परमपूज्य आबा यांची उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे संगीत क्षेत्रामधील आणि वारकरी भजनामधील एक फार मोठं व्यक्तिमत्व, वारकरी संप्रदायामधील एक दिग्गज व्यक्तिमत्व आमचे हरिभक्तीपरायण परमादरणीय पवार महाराज आहेत. त्याचप्रमाणे आमचे वारकरी संप्रदायातील एक थोर व्यक्तिमत्व माझ्यासोबत आलेले आपल्या फडातील एक अनुयायी परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण भागवताचार्य माऊली महाराज आहेत. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण परमादरणीय ज्यांचं गोड असं गायन भजन उत्कृष्ट अशी सुंदर अशी चाल आपण ऐकली. नेहमी ज्यांची आपल्याला साथ संगत लाभते असे लाशिंकर नगरीचे उत्कृष्ट गायक, महाराष्ट्रभर जे सप्ताहाच्या माध्यमातून जात असतात, आमचे हरिभक्तीपरायण परमादरणीय काका यांची आवर्जून उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायातील एक सुंदर असं गोड ज्यांचं गायन आहे, आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय नवनाथजी महाराज डाके हेही उपस्थित आहेत. या नगरीमधील वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आमचे हरिभक्तीपरायण आदरणीय तुकारामजी महाराज आहेत. त्याचप्रमाणे आपल्या फडाची ज्यांनी खूप सेवा केली असे वारकरी रत्न हरिभक्तीपरायण आमचे देवदास मामा मुठाळ आहेत. माझ्यासोबत आलेले हरिभक्तीपरायण आदरणीय भागवताचार्य सिद्धेश्वरजी महाराज आहेत. माणिक बाप्पा असतील, आमचे हजारे महाराज असतील आणि हरिभक्तीपरायण सर्व खातगावकर मंडळी, हरिभक्तीपरायण सर्व आचार्य टाकळीची भजनी मंडळी आहे. हो, आमचे हरिभक्तीपरायण परमादरणीय कुंभारेहून ज्यांची दरवर्षी उपस्थिती असते या कार्यक्रमाला, वरखडे महाराज आहेत आणि परिसरातून आलेले महात्मे पिंपरी असतील, चिखली असतील आणि डाके पिंपरीचे भजनी मंडळ असतील, डिग्रसकर भजनी मंडळी असतील आणि गावातील सर्व श्रोतृवर्ग, बहुसंख्येने पुरुष मंडळी, माता माऊली सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सेवा करण्याचा सुयोग. विठ्ठल. विठ्ठला विठ्ठला. ती कूलर लावले माझ्या दिशेनं, मला आनंद वाटायला. माझ्यासोबत माझ्या दोरीमध्ये रेषेमध्ये आबाई आहेत. आबाला मला थोडंसं बरं वाटायला, चार दोन माणसाला बरं वाटायला, पण बाकीच्यांना उकाड्याचा त्रास व्हायला.
नाही, बरोबर, आम्हाला बरं वाटतंय.
असं आनंद आहे. माझं सांगतो, हरिभक्तीपरायण आमचे कानसूरचे उत्कृष्ट भागवताचार्य तथा रामकथाकार धनंजय महाराज यांची उपस्थिती आहे. भागवत महाराज असतील. एक माझं मी उदाहरण सांगतो, महाराजांची माझी, मी महाराजांना ओळखतो बरं का, तेही आपल्याच परिसरातील आहेत, पण बहुतेक राहतात आळंदीला. आळंदीला.
थंडीमध्ये सुद्धा मला कीर्तन सेवा करत असताना उकडतं. कोणत्या ऋतूमध्ये? थंडीमध्ये मला घाम येतो. कीर्तनाला उभं राहिलं की थंडीमध्ये सुद्धा घाम येतो. आता तर बोलून चालून उन्हाळाच आहे. आणि एवढी व संप्रदायातील डोळस मंडळी जर समोर बसलेली असेल तर घाम येणं साहजिकच आहे ना. इथं तोलून मोलूनच बोलावं लागतं. आणि नाहीतरी कीर्तनाचं माध्यम असो, प्रवचनाचं माध्यम असो, श्रीमद भागवत कथा असो, रामकथा असो, वारकरी संप्रदायातील कोणती सेवा असो, तोलून मोलूनच बोलावं लागते. काहीही बोलण्याचं माध्यम म्हणजे हा धर्म मंडप नव्हे, याची जाण आपल्याला असावी. विठ्ठला. आणि या सप्ताहाचं ज्यांनी सुंदर असं नियोजन केलं ते आपल्या कानसूरकर फड परंपरेतील आमचे हरिभक्तीपरायण भागवत महाराज यांनी मला सुरुवातीला सूचना दिली, आज्ञा केली की जागराचा दिवस आहे, 3 दिवसाची सेवा आहे आणि त्याच्यामध्ये हा जागराचा दिवस आहे. म्हणजे एरवी तुम्हाला 2-2, 2.5-2.5 तास हे पुरत नाहीत. आज तुम्ही 10, 11, 12, जोपर्यंत लोक आ करत नाहीत तोपर्यंत चालू द्या, असा मालकाचा आदेश आहे. मग आता जिथपर्यंत माझं आ होणार नाही तिथपर्यंत आपण चालू देऊ. आमचे हरिभक्तीपरायण तुकारामजी महाराजही उपस्थिती आहेत. असे आपण सर्व ज्ञात अज्ञात सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठला.